महाराष्ट्र म्हणजे गडकिल्ल्यांची भूमी. येथील प्रत्येक किल्ला स्वतःचा वेगळा इतिहास, सौंदर्य आणि अनुभव घेऊन उभा आहे. असाच एक कमी प्रकाश झोतात असलेला पण तितकाच मनमोहक किल्ला म्हणजे नाशिक जिल्ह्यातील भास्करगड किल्ला. ह्या गडाला बसगड असंही म्हणतात. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर डोंगर रांगेत वसलेला हा किल्ला ट्रेकर्सना केवळ रोमांचच देत नाही, तर सृष्टीच्या एका वेगळ्याच आणि अद्भुत रूपाची ओळख करून देतो. पावसाळ्यात संपूर्ण परिसर हिरवागार झालेला असतो. पायवाटेवर आणि आजूबाजूला घनदाट झाडी, रानफुले आणि गवताची हिरवीगार शाल पसरलेली दिसते. पायथ्यापासून गडाच्या माथ्यापर्यंत जाणारी वाट रानातून आणि डोंगराच्या कड्यावरून जाते. या वाटेवरची माती आणि खडक पावसामुळे निसरडे झालेले असतात, त्यामुळे पायात चांगली पकड असलेले बूट घालणे आवश्यक आहे. ट्रेकिंगच्या वाटेवर लहान मोठे झरे आणि ओहळ वाहत असतात. खडकांवरून कोसळणाऱ्या पाण्याचा आवाज आणि वातावरणातील शीतल मनमोहक ओलावा ट्रेकिंगचा उत्साह द्विगुणित करतो. हरिहर किल्ल्याच्या शेजारी असलेला हा गड तसा दुर्लक्षित, पण पावसाळ्यात आणि थंडीत तो जे रूप धारण करतो ते एकदा तरी अनुभवायलाच हवं. सर्वत्र धुके पसरले होते. धुक्यामुळे आवाज शोषला जातो, त्यामुळे संपूर्ण परिसरात एक अद्भुत शांतता होती. अनेकदा ढग खालच्या दरीतून वर सरकत येतात आणि थेट अंगांवरून वाहून जातात. ह्या गडाचा ट्रेक पावसाळ्यात खास बनतो, कारण ह्यावेळी संपूर्ण परिसर हिरवागार होतो आणि गडाच्या आजूबाजूला अनेक नैसर्गिक धबधबे तयार होतात. जसजसे तुम्ही डोंगर चढायला लागता तसतसे वातावरण बदलू लागते. हळूहळू घनदाट धुकं सर्वत्र पसरतं आणि आजूबाजूचा परिसर धूसर होतो. धुक्यामुळे आजूबाजूचा परिसर अस्पष्ट दिसतो, त्यामुळे हा अनुभव अधिक रहस्यमय वाटतो. भास्करगड किल्ल्याचा ट्रेक हा केवळ एक डोंगर चढाईचा अनुभव नसून तो निसर्गाच्या एका वेगळ्याच रूपात रमण्याचा अनुभव आहे. विशेषतः पावसाळ्यात जेव्हा संपूर्ण परिसर हिरव्या रंगात न्हावून निघतो तेव्हा या ट्रेकला एक खास सौंदर्य लाभते. याच काळात डोंगर उतारावरून खाली येणारे छोटे मोठे धबधबे ट्रेकचा अविस्मरणीय भाग बनतात. डोंगरमाथ्यावर झालेल्या मुसळधार पावसामुळे नैसर्गिक ओहोळ आणि नाले तुडुंब भरून वाहू लागतात, ज्यामुळे ठिकठिकाणी लहान मोठे धबधबे तयार होतात.
अनेक ठिकाणी डोंगरकड्यांच्या बेचक्यांमधून पाण्याच्या बारीक धारा खाली कोसळताना दिसतात. या गडावरची खरी कसोटी म्हणजे कातळात कोरलेल्या नागमोडी पायऱ्या. अत्यंत उंच कड्यावर या कोरलेल्या पायऱ्या चढताना एक वेगळाच रोमांच अनुभवायला मिळतो. पावसाळ्यात या पायऱ्यांवरून पाणी वाहत असतं, ज्यामुळे ट्रेकिंगचा थरार आणखीन वाढतो. दोन्ही बाजूनी उंच कातळ भिंती आणि त्यातून वाहणाऱ्या पाण्याचे छोटे ओघळ, यामुळे हा रस्ता एखाद्या गूढ गुहेतून गेल्यासारखा भासतो. या पायऱ्या चढून गेल्यावर आपल्याला गडाचं मुख्य प्रवेशद्वार दिसतं. प्रवेशद्वारातून वरच्या पठारावर पोचताच धुक्याचा खरा खेळ सुरू झाला. या विस्तीर्ण पठारावर ढगांनी अक्षरशः तळ ठोकला होता. गडाच्या माथ्यावर पोचल्यावर समोरचा नजारा थक्क करून टाकतो. पावसाळ्याच्या दिवसात गडाचा माथा बहुतांश वेळ दाट धुक्याने आणि ढगांनी व्यापलेला असतो, तर काही क्षणात ढगांचा पडदा पूर्णपणे बाजूला होतो. गडावर अनेक पाण्याच्या टाक्या आहेत, ज्या पावसाळ्यात पूर्ण भरलेल्या दिसतात. गडावर मुख्य प्रवेशद्वार, पाण्याची टाकी, वीर मारुतीची मूर्ती आणि पडलेल्या वाड्याचे अवशेष पाहता येतात. गडावरील लहान मोठ्या वाटा आणि झाडी अधिक हिरवीगार दिसते. गडाच्या माथ्यावर फिरताना थंडगार वाऱ्याच्या झुळका आणि ढगांची गर्दी एक वेगळीच अनुभूती देते. गडावरील पडक्या वाड्याचे अवशेष, पाण्याची खोदीव टाकी आणि वीर मारुतीची मूर्ती हे सर्व धुक्यात एखाद्या जुन्या चित्रासारखे वाटतात.
काही किल्ले असे असतात जे एका विशिष्ट ऋतूत आपलं रूप इतकं बदलतात की ते केवळ एक ठिकाण न राहता एक अनुभव बनतात. भास्करगडावर आल्यावर कळतं की काही सौंदर्य डोळ्यांना दिसत नाही, ते फक्त अनुभवावं लागतं. धुक्यात हरवलेला हा गड कायम आठवणीत राहील.